मासिक पाळीच्या 3 स्टेप्स असतात. म्हणजे जेव्हा मासिक पाळी आलेली असते, जेव्हा ब्लिडिंग चालू असते ती एक फेज, त्यानंतरची म्हणजे मासिक पाळी स्टॉप झाल्यानंतर, ब्लिडिंग स्टॉप झाल्यानंतर ओव्हुलेशन पर्यंतची एक स्टेज असते आणि ओव्हुलेशन पासून पुढची मासिक पाळी येण्यापर्यंतची एक स्टेज असते. ह्या तिन्ही स्टेजमध्ये आपल्या शरीरावर वेगवेगळ्या दोषांचं कार्य होतं. जेव्हा मासिक पाळी आलेली असते, ब्लिडिंग सुरू झालेली असते, तेव्हा आपल्या शरीरावर वातदोषाचं प्राबल्य असतं. वातदोषामुळे आपल्या शरीरातील वातदोष ह्या ब्लिडिंगला बाहेर काढण्याचं काम करतो. तर या काळामध्ये गर्भाशयाची जी लेअर असते ती आपल्या शरीराच्या बाहेर काढली जाते आणि त्यानंतरचा जो काळ असतो त्या काळामध्ये कफदोषाचं प्राबल्य असतं. म्हणजे जे आपल्या गर्भाशयाची जी नवीन लेअर फॉर्म व्हायचं काम हे कफदोष करतं आणि त्यानंतर म्हणजे ओव्हुलेशन पासून पुढची पाळी येईपर्यंतचा जो काळ असतो तो पित्तदोष प्राबल्याचा असतो. म्हणून ह्या काळामध्ये आपण जर पित्तदोष वाढलेल्या गोष्टी जर खाल्ल्या तर आपली पाळी लवकर येऊ शकते.